नमस्कार मंडळी, अजून एका learning व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की येणाऱ्या आठवड्यात निफ्टीसाठी इम्पॉर्टन्स लेवल काय असतील आणि कोणत्या अशा न्यूज आहेत ते मार्केटला पॉझिटिव्ह या निगेटिव्ह मार्केटमध्ये इम्पॅक्ट पडू शकतो. तर सर्वात प्रथम बघाल तर अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयाने म्हणजेच सुप्रीम कोर्टने जो ट्रम्प प्रशासनाच्या काळात जो त्यांनी अतिरिक्त टॅरिफ लावलेला होता तो त्यांनी रद्द केला आहे. तुम्ही बघाल तर 150 अब्ज डॉलरपेक्षा जास्त महसूल धोक्यात, म्हणजेच सरकारने या टॅरिफमधून मोठी रक्कम गोळा केली होती. जर या निर्णयामुळे ते टॅरिफ्स रद्द झाले तर कदाचित ते पैसे परत करावे लागू शकतात. आणि दुसरं म्हणजे जागतिक व्यापारांवर त्वरित परिणामही दिसू शकतो. आयात निर्यात स्वस्त महाग होऊ शकतात, त्यामुळे व्यापारात बदल होण्याची शक्यता आहे. आणि मेन म्हणजे शेअर बाजाराची प्रतिक्रिया तर या धोरणातील बदलामुळे बाजारातील चढउतार होऊ शकतात. आणि शक्यतो तुम्ही बघाल तर उद्या म्हणजे मंडेला मार्केट आपले हे पॉझिटिव्ह ओपन होण्याचे चान्सेस आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता की शुक्रवारी मार्केट एकदम फ्लॅटमध्ये ओपनिंग देऊन मार्केटने इथेच सपोर्ट घेऊन मार्केट शेवटी दिवसाअखेर पॉझिटिव्हमध्ये बंद झालं. तर आता तुम्ही पाहू शकता की जर मंडेला मार्केट ह्या झोनमध्ये जर मार्केट ने कुठेही ओपन झालं तर आपल्यासाठी एक चांगली अपॉर्च्युनिटी आहे की आपल्यासाठी एक चांगला ट्रेड भेटू शकतो. तर तुम्ही इथे पाहू शकता ही लेवल 25,750ची आहे. जर ही लेवल ब्रेक केली फर्स्ट हाफमध्ये आणि रिटेस्ट करून जर मार्केट अपसाईडला गेलं तर हे आपल्यासाठी टार्गेट हे भरपूर मोठे असू शकतात. त्याचबरोबर एक चांगली न्यूज पण असल्यामुळे आपल्याला ते अचीव करताना दिसू शकतात. तर तुम्ही इथे पाहू शकता 25,770ची हा एक आपल्यासाठी अपसाईडचा रेजिस्टन्स असेल. तो जर ब्रेक केला तर इथून मार्केट अपसाईडला जाण्याचे चान्सेस आहेत. त्याचबरोबर तुम्ही इथे पाहू शकता कुठेही ओपन झालं तर आपल्यासाठी एक चांगली अपॉर्च्युनिटी असेल. आणि त्याचबरोबर इथे म्हणजे कुठेही ओपन होऊ द्या अपसाईडला डाऊनसाईडला ह्या झोनमध्ये तर आपल्यासाठी एक चांगला ट्रेड भेटू शकतो. त्याचबरोबर जर अपसाईडची लेवल ब्रेक केली तर आपल्यासाठी आपण अपसाईडचा विचार करायचा आणि डाऊनसाईडची जर लेवल ब्रेक केली तर डाऊनसाईडला जोपर्यंत हा म्हणजेच 25,000 जोपर्यंत ही लेवल 25,380ची लेवल जोपर्यंत मार्केट ब्रेक करत नाही तोपर्यंत आपण डाऊन साईडचा विचार करायचा नाही. तुम्ही इथे पाहू शकता की जर मार्केटने अपसाईडला जर ही लेवल ब्रेक केली, कोणती 25,760ची, तर पहिला टार्गेट आपण हेच घेऊ शकतो 25,865चं. आणि त्याच्यानंतर डाऊन साईडचा विचार करायचा असेल तर डाऊन साईडचा तेव्हाच आपण विचार करू शकतो जेव्हा 25,380ची लेवल ही डाऊन साईडला ब्रेक होईल, तर त्याच्यानंतर आपण टार्गेट बघू शकतो. ही एक इम्पॉर्टंट लेवल आहे. तुम्ही इथे पाहू शकता की इथूनच प्रिव्हियसला एक चांगली अपसाईडला इथे मार्केटने सपोर्ट घेऊन अपसाईडला मार्केट गेलेला आणि त्याच्यानंतर इथूनच किती टाईम मार्केट हा ही लेवल 25,380ची लेवल ब्रेक करण्याचा प्रयत्न करत होता, पण तिथूनच एक शार्प सेलिंग येत होती. मग ही आपल्यासाठी इम्पॉर्टंट लेवल असेल. त्याचबरोबर तुम्ही पाहू शकता की 25,100ची लेवल जर ही 25,380ची लेवल ब्रेक केली तर येणाऱ्या काळात मार्केट 25,100 ते 25,000पर्यंत मार्केट येण्याची प्रोबॅबिलिटी आहे. आणि अपसाईडला बघाल तर अपसाईडला आपल्यासाठी ही लेवल असतील. पहिल्या तर आपण 25,850ची लेवल आहे, त्याच्यानंतर 25,009 म्हणजे 26,000 हा एक क्रुशियल झोन असेल अपसाईडला आणि हा जर ब्रेक केला तर मार्केट ऑल टाईम हायपर्यंत जाऊ शकतं. तर ह्या आपल्यासाठी येणाऱ्या आठवड्यासाठी इम्पॉर्टन्स लेवल असतील, त्यावरती आपण काम करू शकतो.